आतला आवाज. आतल्या आवाजाने मोकळे होण्याचे सर्वजण प्रयत्न करीत असतात. काही जण जाणीवपूर्वक तर काही जण नकळत, तर काही जणांना हतबलतेच्या साह्याने दाबावा लागतो आतला आवाज. पण जेव्हा आत्मसन्मानाचे धिंडवळे काढून कचऱ्यासारखा फेकून दिला जातो आत्म्याचा आवाज, तेव्हा रौद्रता आत प्रवेश करत असावी असं जाणवतंय. मग नसते कुठल्याही संभ्रमाची पर्वा आणि कुठल्याही स्वार्थाची सक्ती आणि कुठल्याही चांगुलपणाचा देखावा. आठवणींनी अंतरीचं आभाळ भरून येतं, डोळ्यांतून ओथंबून वाहतं, वाहून कडे कपारीपासून निघून जातं मनाच्या. निचरा व्हायला हवा, जुन्याला नवपण यायला हवं. जीर्ण घराची डागडुजी केली आणि मनासारखं सजवलं की सारं कसं हवं हवंसं वाटतं. पण जिवंतपणातला स्वाभिमानच हरवून गेल्यावर?